नांदगाव शहरात शाकंभरी महाभयंकर पूर, शाकंभरी नदीला पूर. नांदगाव शहराच्या पश्चिम भागातील शाकंभरी नदीला प्रचंड पूर आला. हनुमान नगरसह शेकडो घरे पाण्याखाली गेली. कालावती मंदिर व मम्मादेवी मंदिर परिसरात सर्व घरे पाण्यात बुडाली. शिवसृष्टी ते न्यू इंग्लिश स्कूल परिसरात पूरपाणी वेगाने वाहत होते. पाण्याला वाट न मिळाल्याने ते थेट इंग्लिश स्कूल मार्गे शाकंभरी नदीच्या पुलाकडे धावले. या दरम्यान काही नागरिक कोल्ह्या नाल्याच्या पुलावरील पाण्यामध्ये घुसून फुशारकी मारत होते. शाकंभरी नदीचा प्रचंड पूर. शाकंभरी नदीला मोठा पूर आल्याने शनी मंदिरालगतचे पाणी प्रचंड उसळले. शहरातील स्मशान शेड पूर्णपणे वाहून गेले. संत ज्ञानेश्वर माऊली मंदिरावरील पूल, सावता महाराज मंदिराजवळील पूल तसेच एकूण 13 पूर पाण्याने वेढले गेले. दहेगाव नाल्याचे पाणी शहरात. दहेगाव नाल्याचे पाणी शहरात घुसले. गुलजारवाडी, होलारवाडा, जुनी 4 नंबर शाळा, पाटील गल्ली, अहिल्यादेवी चौक, भोंगळे रोड या सर्व भागात पूर पसरला. मुख्य बाजारपेठेतील भेंडी बाजार, गुलजारवाडी ते महात्मा फुले पुतळा या परिसरात पाणी शिरले. दुकानात पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांचे प्रचंड नुकसान. वाहतूक ठप्प. कोल्ह्या नाल्याच्या पुरामुळे शहरात 2.5 ते 3 तास वाहतूक पूर्ण ठप्प झाली. तालुक्यातीलही भीषण परिस्थिती. नांदगाव तालुक्यातील अनेक गावात नद्या नाले ओसंडून वाहिले. शेतपिके पाण्याखाली जाऊन शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. ऐतिहासिक पूर. नांदगाव शहरातील हा पूर शहरासोबत तालुकाभरात जनजीवन विस्कळीत झाले. एकंदरीत नांदगाव शहर व तालुक्यातील नागरिकांनी गेल्या अनेक दशकात न पाहिलेला हा महापूर अनुभवला. घरे, मंदिरे, पूल, बाजारपेठा आणि शेतीपिके पाण्याखाली गेल्याने जनजीवन ठप्प झाले. Maharashtra 24 News channel, Nandgaon.